नमस्कार, जय भवानी, जय शिवराय सर्वांना. दहा अकरा दोन दिवस अगोदरची तारीख होती. या दहा अकरा रोजी संध्याकाळी सात सव्वा सातच्या मधात आपल्या देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये अगदी लाल किल्ल्याच्या जवळच एका रेड सिग्नलवर एक मोठा स्फोट झाला. या स्फोटामध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडले, अनेक जखमी झाले. या माध्यमातून वेगवेगळ्या आता राष्ट्रीय तपास यंत्रणा, गुप्त संघटना या कामाला लागल्या आहेत. गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन पाहणी केलेली आहे. एफ एस एलच्या ज्या टीमा आहेत त्यांनीही या स्फोटामध्ये कुठले रसायन वापरलेले आहेत, कुठले कुठले घटक वापरलेले आहेत, या सर्व गोष्टींचा अभ्यास करतायत आणि लवकरच या गोष्टी पर्यायानं देशासमोर येतीलच. पण या माध्यमातून जे व्हाईट कॉलर आतंकवादी त्यांनी हा स्फोट जाणीवपूर्वक घडवून आणला. या स्फोटामागे अनेक उच्च शिक्षित डॉक्टर असल्याची माहिती तपासामध्ये, प्राथमिक तपासामध्ये आढळलेली आहे. या सर्व घटनांवर अमित शहा यांनी उच्चस्तरीय बैठकीचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या भूटानच्या दौऱ्यावर आहेत. त्या भूटानच्या धर्तीवरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आतंकवादाचं भूत बाहेर काढण्याचं आणि त्याला ठार करण्याचा निर्धार त्यांच्या त्या भाषणामध्ये, विधानामध्ये त्यांनी उल्लेखित केलेला आहे. आता ज्या प्रकारे नरेंद्र मोदी म्हटले, आम्ही या घटनेच्या खोलापर्यंत जाऊ आणि जेही दोषी ठाप आढळतील त्या सर्वांना शिक्षा करू आणि जे या स्फोटाचे शिकार झालेले आहेत त्यांना न्याय देऊ. आता या सर्व बाबीमध्ये, या सर्व घटनेमागे कोण आहे हे तर आपल्या तपास यंत्रणा शोधतीलच. काय या घटनेमागं कुठेतरी Pakistan, I S I किंवा मग पाकिस्तानामध्ये लपलेले काही दहशतवादी ज्यांचा ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान नायनाट झालेला नाही आहे, त्याच वाचलेल्या अतिरेक्यांनी, कुख्यात दहशतवादी संघटनांनी हे प्रकरण घडवून आणलं काय, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जर या तपासामध्ये याचा संबंध पाकिस्तानाशी भारताला आढळला तर देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री, संरक्षण मंत्री याबाबत काय निर्णय घेतील? ज्या प्रकारे त्यांनी सांगितलं Operation Sindoor हे पूर्णपणे थांबलेलं नाही आहे, काय ते पुन्हा Operation Sindoor हे आपल्याला पाहायला मिळणार आहे, हेही या माध्यमातून आपल्याला हेही या माध्यमातून लवकरच आपल्याला कळेल. तुम्हाला काय वाटतं, Operation Sindoor पुन्हा पाकिस्तानच्या विरोधात सुरू होणार आहे? कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.